नमस्कार पशुपालक मित्रांनो, माझी योजनामध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाने सुरू केलेल्या नाविन्यपूर्ण योजनेच्या अंतिम लाभार्थी यादीची प्रतीक्षा करणाऱ्यांसाठी एक निराशाजनक बातमी आहे. ही यादी चौदा जुलै रोजी जाहीर होण्याची शक्यता होती, परंतु आता ती पुन्हा लांबणीवर पडली आहे. पशुसंवर्धन विभागाच्या नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांची अंतिम यादी सुरुवातीला तेरा जुलै रोजी जाहीर होणार होती. मात्र तेरा तारीख रविवारी आल्यामुळे अनेक पशुपालकांना अपेक्षा होती की आज म्हणजेच चौदा जुलै रोजी सोमवारी ही यादी नक्कीच प्रसिद्ध होईल. परंतु आता A H dot Maha B M S dot com या अधिकृत संकेतस्थळावर एक नवी नवीन सूचना प्रसिद्ध झाली आहे. या सूचनेनुसार अंतिम पात्र लाभार्थ्यांची यादी सध्या उपलब्ध होणार नाही. संकेतस्थळावरील सूचनेत स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की टार्गेट उपलब्ध नसल्याने अंतिम पात्र याद्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आल्या नाही. तसेच अंतिम पात्र याद्यांबद्दल लवकरच कळवण्यात येईल असेही सांगण्यात आले आहे. याचा अर्थ असा की अर्जदारांनी कागदपत्रे अपलोड करणे, त्यांची तपासणी होणे यासारख्या सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्या असल्या तरी या योजनेसाठी शासनाकडून आवश्यक असलेला लक्ष्यांक म्हणजेच नेमका किती लाभार्थ्यांना लाभ द्यायचा आहे किंवा त्यासाठी लागणारा निधी सध्या उपलब्ध नसल्यामुळे अंतिम यादी जाहीर करण्यात आलेली नाही. यामुळे ज्या पशुपालकांनी या योजनेच्या लाभार्थी लाभाची अपेक्षा ठेवली होती त्यांना आता आणखी काही काळ वाट पाहावी लागणार आहे. अंतिम यादी कधी जाहीर होईल याची कोणतीही नवीन निश्चित तारीख अद्याप पशुसंवर्धन विभागाने जाहीर केलेली नाही. यापूर्वी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया झाली, प्राथमिक निवड झाली, पात्र लाभार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रे अपलोड केली, त्यांच्या कागदपत्रांमधील त्रुटींची पूर्तता केली आणि अंतिम पडताळणी देखील पूर्ण झाली होती. आता फक्त अंतिम यादी जाहीर करणे आणि प्रत्यक्ष लाभ देणे बाकी असताना टार्गेट उपलब्ध नाही असे कारण देत यादी लांबणीवर टाकल्यामुळे अनेक लाभार्थ्यांमध्ये नाराजीची भावना आहे. पशुसंवर्धन विभागाने असं आश्वासन दिले आहे की जेव्हा अंतिम यादी तयार होईल तेव्हा ती अधिकृत संकेतस्थळाद्वारे आणि एस एम एसद्वारे लाभार्थ्यांना कळवण्यात येईल. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, तुम्ही नियमितपणे A H dot Maha B M S dot com या संकेतस्थळाला भेट देत राहा आणि आपल्या मोबाईलवर येणाऱ्या एस एम एसकडे लक्ष ठेवा. पशुपालक मित्रांनो, पशुसंवर्धन विभागाच्या या नाविन्यपूर्ण योजनेची अंतिम यादी लांबणीवर पडल्याने तुम्हाला निश्चितच निराशा झाली असेल. mazi yojana तुम्हाला या संदर्भातील पुढील अपडेट्स देत राहील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अधिक माहिती मिळवत राहा. अशी.